बोध घेण्यासारखा आहे या रॅलीमधून की प- प्रत्येक वाहन चालक हेल्मेट घालत आहे, स्वतःच सुरक्षा करीत आहे आणि सर्व गाड्यांचे जर आपण चेक केलं तर सर्व गाड्याकडे व वाहन चालकाकडे प्रॉपर पेपर आहेत.
नमस्कार, मी निर्घोष त्रिभुवन स्वागत करतोय तुमचं N R T न्यूजमध्ये. नऊ ऑगस्टला स्वाध्याय परिवाराचा रक्षाबंधनाचा कार्यक्रम छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील बजाजनगर भागामध्ये पार पडणार आहे आणि याच कार्यक्रमाच्या निमित्तानं स्वाध्याय परिवाराची या ठिकाणी बाईक रॅली निघालेली आहे. आपण पाहू शकतो की या ठिकाणी स्वाध्याय परिवाराची अशी भव्य दिव्य रॅली या ठिकाणी निघालेली आहे. साधारण दोन हजार बाईक या भव्य रॅलीमध्ये सहभागी झालेले आहे आणि साधारण चार ते पाच हजार स्वाध्याय परिवार या रॅलीमध्ये सहभागी झाल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. खरं तर उद्या रक्षाबंधनाचा जो स्वाध्याय परिवाराचा या ठिकाणी कार्यक्रम पार पडणार आहे, या कार्यक्रमाला परमपूजनीय पांडुरंग शास्त्री आठवले यांची कन्या धनश्री तळवलकर, अर्थातच ज्यांना संपूर्ण स्वाध्याय परिवार लाडाने दिदी म्हणतो, त्या दिदी देखील या कार्यक्रमासाठी उपस्थित असणार आहे. आणि आपण जर पाहिलं तर स्वाध्याय परिवाराच्या भव्य दिव्य अशी रॅली, बाईक रॅली या ठिकाणी निघालेली आहे. प्रचंड जल्लोष आहे. कारण तर आपण जर पाहिलं तर दिदी अनेक वर्षानंतर छत्रपती संभाजीनगरमध्ये आलेले आहे. या अगोदर दोन हजार दोन मध्ये, नंतर दोन हजार अठरा मध्ये गीता जयंतीच्या निमित्तानं या ठिकाणी दिदी आलेल्या होत्या आणि खरं तर दिदी या रॅलीमध्ये देखील सहभागी होणार आहे. काही भाऊ आपल्या सोबत आहेत. भाऊ, एक स्वाध्याय परिवाराच्या आज भव्य दिव्य रॅली या ठिकाणी निघत आहेत, काय भावना यामागे?
खूप आनंद होतोय आणि ही जी रॅली आहे, हे जो परिवार आहे आपला स्वाध्याय परिवार की जो शहरात आहे, त्या शहर तो परिवाराचा उत्साह वाढवण्यासाठी ही रॅली आयोजित केली आहे. आणि एक आठशे ते नऊशे बाईक आहेत आणि त्यावर प्रत्येक याच्यावर दोन युवक आहेत आणि दोघांच्या डोक्यामध्ये हेल्मेट आहेत आणि प्रत्येकाचं लायसन, प्रत्येक गाडीची पी you see, प्रत्येक गाडीचा आर सी बुक वगैरे हे सगळं क्लिअर आहे आणि ही स्वाध्याय परिवाराची खासियत आहे.
बरं, आपण जर पाहिलं तर दिदी नऊ ते दहा वर्षानंतर छत्रपती संभाजीनगरमध्ये येत आहेत, काय स्वाध्याय परिवारामध्ये काय उत्साह आहे?
खूप खूप छान आहे. आता आठ दिवसापासून काम चालू आहे, पण इथे प्रत्येक युवक त्याच्यावरचं चे-, ज्याच्या चेहऱ्यावरील तेज भाव वगैरे हा कमी होत नाहीये.
स्वाध्याय परिवार म्हटलं तर अर्थातच शिस्त ही येणारच आणि आपल्याला ही शिस्त या ठिकाणी खरं तर पाहायला मिळत आहे. आपण जर पाहिलं खरं तर पोलीस उपनिरीक्षक मुंडे साहेब माझ्या सोबत आहेत. साहेब, स्वागत आहे तुमचं N R T न्यूजमध्ये. खरं तर भव्य दिव्य अशी रॅली तर या ठिकाणी छत्रपती संभाजीनगरमध्ये पार पडते. कोणती रॅली निघाली तर पोलिसांचा कडक बंदोबस्त असतो, पोलिसांचा मोठा फौजफाटा असतो, मात्र या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत नाहीये कारण स्वाध्याय परिवाराकडे एक शिस्त आहे. काय सांगशाल, एक नवीन तुम्हाला या ठिकाणी काही बघायला मिळत?
सर्वप्रथम मी स्वाध्याय परिवाराचे अभि अभिनंदन करेल की एवढी शिस्तबद्ध रॅली काढलेली आहे त्यांनी आणि सर्व वाहन चालकाकडे स्वतःचं हेल्मेट आहे, हेल्मेट वापरतायत जेणेकरून स्वतः जीविताची र- सुरक्षा करत आहेत.
ज- जनतेला आवाहन करेल की मी या माध्यमातून आपल्याला खरं तर बोध घेण्यासारखं आहे या रॅलीमधून की प- प्रत्येक वाहन चालक हेल्मेट घालत आहे, स्वतःच सुरक्षा करीत आहे आणि सर्व गाड्यांच्या जर आपण चेक केलं तर सर्व गाड्याकडे व वाहन चालकाकडे प्रॉपर पेपर आहेत. तर सर्वांना आवाहन करेल की आपण या रॅलीमधून स्वाध्याय परिवाराकडून बोध घेतला पाहिजे शहरवासियांनी आणि वाहतूक नियमांचे पालन केले पाहिजे. आपण जर बघितलं रॅली तर ही एवढ्या मोठ्या प्रमाणात रॅली आहे, परंतु स्वाध्याय परिवाराने त्यांचे स्वयंसेवक नेमलेले आहेत, योग्य तो पोलीस बंदोबस्त लावलेला आहे, परंतु पोलीस बंदोबस्तापेक्षा त्यांचे स्वयंसेवक स्वयंसेवक आणि वाहन रॅलीत सहभागी होणारे सर्व स- जनसमुदाय हा शिस्तबद्ध आहे आणि शिस्तबद्ध रॅली असल्याने त्यांनी कोणताही वाहतुकीला अडथळा निर्माण केलेला नाही. हे खरं तर अ, संभाजीनगर वासियांनी एक बोध घेण्यासारखं आहे की कोणताही मोर्चा, आपल्याकडे बरेच मोर्चे निघतात, रॅली निघतात, तर ह्या रॅलीकडून एक बोध घेण्यासारखं आहे की शिस्तबद्ध रॅली कशी काढावी याचं एक मूर्तिमंत उदाहरण आहे.
नक्कीच आपण जर पाहिलं तर स्वाध्याय परिवाराकडून वाहन नियमाचा खरं तर बोध घेतला पाहिजे असं खरं तर वक्तव्य या ठिकाणी उपनिरीक्षक यांनी खरं तर केलेलं आहे. ते पूजनीय तिथी या ठिकाणी आलेला आहे. उद्या म्हणजेच नऊ ऑगस्टला स्वाध्याय परिवाराचा रक्षाबंधनाचा कार्यक्रम या ठिकाणी पार पडत आहे आणि आपण जर पाहिलं तर आज स्वाध्याय परिवाराकडून रॅली या ठिकाणी काढण्यात आलेली आहे आणि आपण पाहू शकतो की या ठिकाणी परमपूजनीय तिथी या ठिकाणी रॅलीमध्ये जे सहभागी झालेले होते त्या स्वाध्याय परिवाराला अभिवादन करताना आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि आपण जर पाहिलं तर या ठिकाणी पूजनीय तिथी या ठिकाणी गजानन महाराज मंदिर आहे या ठिकाणी आलेले आहे. खरं तर ज्या भव्य दिव्य अशा रॅलीमध्ये जे स्वाध्याय परिवार या ठिकाणी सहभागी झालेला होता त्या ठिकाणी पूजनीय तिथी त्या सर्वांना या ठिकाणी अभिवादन करताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. गुलाबाचे फुलं त्यांच्या हातात आहे आणि प्रत्येकाला त्या अभिवादन करत आहेत. जर पाहिलं तर या ठिकाणी पूजनीय तिथी प्रत्येकाला अभिवादन या ठिकाणी करताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. पूजनीय तिथी यांचं गजानन महाराज मंदिर या ठिकाणी या ठिकाणी आगमन झालेलं आहे आणि आपण पाहिलं तर या ठिकाणी ही रॅली आहे. स्वाध्याय म्हटलं तर शिस्तप्रिय खरं हा शब्द येतो, ही शिस्त आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. प्रत्येकाच्या डोक्यात हेल्मेट आहे, प्रत्येकाकडे गाडीचा लायसन्स आहे आणि त्यानंतरच हे खरं तर या रॅलीमध्ये या ठिकाणी सहभागी झालेले आहे. आपण पाहू शकतो की या ठिकाणी पूजनीय तिथी प्रत्येकाला अभिवादन करताय आणि ही रॅली खरं तर संपूर्ण शहरात फिरून आलेली आहे. प्रत्येक स्वाध्यायाच्या चेहऱ्यावर एक वेगळं स्मित हास्य आहे, एक वेगळं हास्य आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. खरं तर भगवंताप्रती ही कृतज्ञता आहे, कुठेही जे आहे तो प्रचार नाहीये, तर ही जी भावना आहे दादांप्रती जी भावना आपल्याला खरं तर या ठिकाणी आहे ती पाहायला मिळते आणि प्रत्येक स्वाध्यायी हा या ठिकाणी खुश होत झालेला आपल्याला पाहायला मिळतोय. अ, संपूर्ण शहरातील स्वाध्याय परिवार देखील या ठिकाणी जमलेला आहे आणि आपण पाहू शकतो की ही जी रॅली आहे संपूर्ण शहरातून फिरून आल्यानंतर ही रॅली या ठिकाणी आलेली आहे आणि या ठिकाणी या स- रॅलीचा सांगता या ठिकाणी होताना आपल्याला पाहायला मिळत आहे. मात्र एक वेगळा जल्लोष स्वाध्याय परिवारामध्ये आपल्याला पाहायला मिळतोय. मात्र उद्या नऊ ऑगस्टला स्वाध्याय परिवाराचा रक्षाबंधनाचा भव्य दिव्य असा कार्यक्रम वाळूज परिसरामध्ये पार पडणार आहे. प्रशांत वाघ फोटोग्राफीसह मी निर्घोष त्रिभुवन, N R T news, Chhatrapati Sambhajinagar.